जय श्रीराम म्हणणाऱ्याला मी हरामखोर म्हणतो. ते जे आहे ना जाडजूड पुस्तक जे आहे आणि त्यानंतर पवित्र कुराण, इथपर्यंत असा आगळा वेगळा एक घरकोंबड्या कोमटराव मामूचा प्रवास पूर्ण महाराष्ट्रानं बघितलाय. आणि फक्त आदुबाळाच्या मोहापोटी, ते पेगविन तोंड्या आदुबाळाच्या मोहापोटी हा जो कोमटराव होते, घरकोंबडा एक मामू होता, ह्या घरकोंबड्या मामूनं जे रान पेटवलं होतं मधल्या काळामध्ये ते अतिशय असं भयानक होतं. म्हणजे उठलं की गटार खोललं की भडाभडा भडाभडा उकायचं कामं करायचं, उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त टीका टोमणे फक्त हेच ते करत राहिले या मधल्या काळामध्ये. आणि आता यांच्या तोंडाला हे कायमचं कुलूप लागतंय. आता उरावर मोठ्या मोठ्यानं हात मारून, हात बदडून, ऊर बदडून आरडायची पाळी ह्या कोमटरावावरती आलेली आहे. मित्रांनो, होय, आपल्याला आज त्याच विषयावर बोलायचे, दिशा सालियन, आदित्य ठाकरे ह्या प्रकरणावरती आपल्याला बोलायचे. आज कोर्टानं एवढ्या चपराकी मारलेल्या आहेत त्यांच्या वकिलासह त्यांना, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे बघून तुम्हाला इंटरेस्ट तुमचा वाढणार आहेच, त्याबरोबरच तुम्हाला सगळं काही यातून क्लिअर करणार आहे. कोर्टानं कसा यांचा बुरखा टराटरा फाडला हे तुम्हाला ह्या व्हिडिओतनं अवश्य कळून जाईल. मित्रांनो मित्रांनो बघा, तुम्हाला गोष्ट कळली असेल, मागच्या काळामध्ये हे कोमटराव निवडणुकीच्या पूर्वी नाही त्या गोष्टी बोलल्या होत्या. फडतूस काडतूस ढेकून चिरडलं तर मसलून जाईल, मरून जाईल, टरबूज, काय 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 असं अन्न असं असंख्य आणि एकदम तुच्छ भाषेमध्ये हा व्यक्तीनं आपलं म्हणणं दाखवलं होतं. पण यांचं कर्तृत्व काय आहे, ते दिशा सालियन प्रकरण यांच्या काळामध्ये घडलं होतं. त्यावेळेचे फेसबुकवरती लाईव्ह घ्यायचे, फेसबुकवरती लाईव्ह घेऊन यानं फेसबुकचं करिअर बनवलं, पण यांच्या आजूबाळाचं करिअर त्यांनी त्यावेळेसच मातीमध्ये घातलं, एवढं मात्र खरं आहे. कारण ते प्रकरण त्यांनी दाबून धरलं होतं, असं दाबून धरलं होतं ज्यावेळेस आपल्याला एखाद्या वेळेस प्रातकाळामध्ये आपली जी अवस्था असते दाबून धरायची, तसे याने दाबून धरलं होतं. पण ते सगळं काही आत्ता उघडं होतंय. कारण काय, यांनी प्रयत्न केले होते, जाऊन भेटले फडणवीसांना त्यांच्या कॅबिनेमध्ये, हातामध्ये गुच्छ घेऊन, गुच काय पुष्पगुच्छ घेऊन जाऊन ते भेटले होते, जाऊन दाखवायचा प्रयत्न केला, झालं गेले ते विसरून जा देवाभाऊ, आम्हाला माफ करा, झालं गेलं पूर्ण विसरून जा, आमचं आदोबाळ हे आपलं पूर्ण राज्याचं आदोबाळ आहे असं समजून तुम्ही त्याला माफ करा, हे त्यांनी जाऊन सांगायचा प्रयत्न केला होता. तरीही त्यांचं काहीही ऐकून घेतलं नाही आणि त्यांच्या दिशा सालियन आणि ह्या आदुबाळाच्या प्रकरणाला न्यायालयानं खडसावलंय आणि पेगविनाचा जो बुरखा आहे तो टराटरा फाडलेला आहे. बघा, तुम्हाला गोष्ट कळली असेल, काही दिवसापूर्वी शिर्डीमध्ये अमित शहा आले होते. त्यावेळेस अमित शहाने बोलले होतं की आपण कुणालाही माफ करू, दुश्मन आहे एक वेळेस माफ करून टाकू, चला जाऊ द्या, पण जो गद्दार आहे ह्या गद्दारांना एक वेळेस सुद्धा माफ करायचं नाही. हाच गद्दार एकोणीसला झाला आणि त्यामुळं जे आता कार्यक्रम त्यांचा फायलावरती घेतोय तो करेक्ट कार्यक्रम हा या ठिकाणी होत आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो मित्रांनो, ह्या प्रकरणामध्ये हे जे याचिका होती, याचिका दाखल ज्या लोकांनी केले त्या लोकांना मानाचा मुजरा आणि टाळ्या. राशिद खान पठाण, निलेश ओझा ह्या दोघांनी जे यांना झोडून काढले, जो याचिका लावून धरली होती त्या याचिकेला आता सुवर्ण दिवस आलेत आणि त्यांची याचिका ही कोर्टामध्ये अशी मान्य केली आहे, ती अशी मान्य केली आहे मित्रांनो, ती तुम्हाला सुद्धा तो घटनाक्रम ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. बघा, त्यापूर्वी तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल, हे प्रकरण खूप दिवसापूर्वी झाले. दिशा सालियन ह्या मॅनेजर होत्या सुशांत सिंग यांच्या, रिया चक्रवर्ती, सुशांत सिंग हे दिशा सालियन, ठीक आहे, ह्या तिन्ही गोष्टी एकमेकाशी परस्पर संबंधित आहेत आणि त्यामध्ये अजून एक कॅरेक्टर परस्पर संबंधित आहेत, ते म्हणजे आदित्य ठाकरे. आता कोर्टानं सांगितले, यासाठी सांगितले, आता याच्या माध्यमातून आपल्याला सुशांत सिंग राजपूतांच्या हत्येचा, आत्महत्येचा म्हणजे प्रकरण काय याची कडी लावायची. बघा मित्रांनो, जो मुद्दा असा होता, आता तरी दखल घ्या साहेब असं निलेश ओझांनी सांगितलं होतं न्यायालय न्यायमूर्तीला. ते आलोक आराध्य हे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या कोर्टामध्ये हा खटला चालला मित्रांनो. आता निलेश जेला एक प्रश्न विचारला गेला होता, तो प्रश्न असा होता की जो तुम्ही आता याचिका दाखल केली आहे त्याच्या पाठीमागं सरकारची भूमिका काय आहे? त्यावेळी त्यांनी सांगितलं की सरकार हे या गोष्टीला पॉझिटिव्ह आहे आणि एस आय टीनं त्यासाठी सांगितलं होतं की निलेशजी, तुम्ही जे सादर केलेले पुरावे आहेत त्याच्या आधारे आम्ही परत अजून पुरावे गोळा करत आहोत. तुम्ही जे तुम्ही सादर केलेले आहे कोर्टामध्ये याचिकेमध्ये त्यांचा आधार घेऊन आम्ही पुरावे गोळा करत आहोत आणि काही पुरावे सापडलेत असं सांगितलेलं आहे एस आय टीने आणि आमचा तपास चालू आहे हे सुद्धा त्यांच्या ठिकाणी कळवून सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, याच्या पाठीमागं ज्यावेळेस उबाठा यांची सत्ता होती त्यावेळेस नाही का पोलीस यंत्रणेवरती आक्षेप घेतला या वकिलांनी, कारण पोलीस यंत्रणेचा ठपका असा आहे की पोलिसांनी पुरावे हे नष्ट केले होते आणि डॉक्टरांनी सुद्धा पी एम रिपोर्ट बदललेले आहेत, असे हे दोन महत्त्वाचे आरोप हे यावरती होतात.
याच्या माध्यमातून. पण तुम्हाला एक गोष्ट कळली का याच्या पूर्ण ह्या माध्यमातून? कारण सत्ता ही फार काळ टिकत नसते, सत्ता ही फार काळ राहत नसते, फक्त नैतिकता. आता आपल्याकडे सत्ता आहे म्हणून काहीही करत गेलं तर एके दिवशी तुम्ही नक्कीच गोत्यामध्ये याल, याचीच पावती, याचाच दाखला भविष्यामध्ये या प्रकरणाकडे बघून द्यावा लागतो. आता सुनावणीमध्ये सीबीआय टीम पण तिथं अवेलेबल होती त्या ठिकाणी, कारण ज्यावेळेस कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झाली त्यावेळेसच ह्या पेंग्विनच्या वकिलांना उठले, पण त्यावेळेस त्यांना ओव्हररूड असं सांगून कोर्टानं सांगितलं तुम्ही आता गप्प बसायचं, तुम्ही फक्त आता ऐकून घ्यायचं, तुम्ही त्यामध्ये बोलायचं नाही, असं देण्याचा गर्वित इशारा हा दिला होता उबाठा यांच्या वकिलांना. बघा मित्रांनो, हे प्रकरण खूप म्हणावंसं लहान नाही, फक्त ह्या प्रकरणाला आतापर्यंत वाचा फुटली नव्हती. आतापर्यंत हे प्रकरण जे आहे हे प्रकरण हे दाबून ठेवलं होतं. आता हे प्रकरण वरी उघडं होतंय, हे प्रकरण पूर्ण ओपन होतंय आणि याच्या माध्यमातून एक गोष्ट मित्रांनो समजते, कारण न्याय थोडा उशिरा मिळेल पण न्याय नक्की मिळत असतो. जेव्हा तुमच्यावरती अन्याय होत आहे तुम्हाला असं वाटेल त्यावेळेस तुम्ही कोर्टाची धाव घ्या, तुम्ही न्याय मागा, तुम्हाला न्याय एक दिवस नक्कीच मिळेल. याचं उदाहरण म्हणजे हे प्रकरण. आणि हे प्रकरण लावून धरलेले दोन व्यक्ती, त्यांचं कौतुक या ठिकाणी झालंच पाहिजे, ते म्हणजे राशीद खान पठाण आणि निलेश ओझा साहेब दोघांचे. आता तुम्हाला मी एक आता अशी सांगणार आहे माहिती, ते माहिती ऐकून तुम्हाला वाटेल नाही खरंच हे जे काही चाललंय ना हे बरोबर चाललंय आणि जे काय होणार आहे हे याहून सुद्धा मोठं भयानक होणार आहे. बघा ते असं आहे, आलोक आराध्य जे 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 आहेत त्यांनी सांगितले, अरे हे बघा ह्या गोष्टी इतिहासामध्ये पहिल्या वेळेस होतात असं मला वाटतं बरं का. माझ्या वाचनामध्ये, माझ्या अभ्यासामध्ये एवढा मला अभ्यास आहे तिथपर्यंत फक्त मला एवढं वाटतं की हे गोष्ट, ही घटना फक्त पहिल्या वेळेस मी ऐकली असेल. बघा तुम्ही तयारी करावं, आम्हाला सांगा. हे कोण सांगितलंय? आराध्यानं सांगितलंय पुढल्या हेरिंगसाठी की तुम्ही तयारी करा व आम्हाला सांगा, आपण दुसऱ्या दिवशीच हेरिंग करू. तुम्ही जावा, तुम्ही जाऊन पुरावे गोळा करा, तुम्ही सगळे गोष्टी जमाजमी करा आणि त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही पुढच्या दिवशी हेरिंग घेऊ, असं सांगितलेलं आहे आलोक आराध्य ह्या न्यायाधीशाने. म्हणजे एकूणच हे प्रकरण जे आहे दिशा सालियन, ह्या दिशा सालियन प्रकरणाला खरंच आता दिशा मिळाली आहे. आणि आता ह्या दिशा सालियनमुळं आता जो सुशांत सिंग राजपूत यांचं प्रकरण सुद्धा उघडं होणार आहे, ते सुद्धा ओपन आता परत होणार आहे आणि परत तपासण्या, परत सुनावण्या, परत तपास, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत. आणि यातून कळून जाईल की ह्या सगळ्यामध्ये हात कुणाचे गुंतलेले आहेत. नेमकं ह्या प्रकरणामध्ये आतापर्यंत कोण हे प्रकरण करून निवांत शांत ऐशो आरामामध्ये लंडनला जाऊन बर्फामध्ये बर्फ बर्फ खेळलं, हे सगळं काही आता उघडं व्हायच्या मार्गावरती आहे. म्हणून यांच्या पायाखालची जमीन असं थर घसरून गेली मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा, निसर्गाची म्हणजे देवाची चपराक अशी असते, वाजत नाही पण तिथं दुखतं भरपूर. जय श्रीराम म्हणणार नाही म्हणणाऱ्याला मी हरामखोर म्हणतो म्हणणारे उद्धव ठाकरे आता राम राम म्हणत असावेत. ते झाडझूड पुस्तक म्हणणारे उद्धव ठाकरे, त्यांना त्यावेळेस कुराण, पवित्र कुराण हे बोलणारे उद्धव ठाकरे आता नेमकं घरामध्ये बसून नेमकं काय म्हणत असतील, की कोरोनासारखं कोमट पाणी पित असतील का, फेसबुक लाईव्ह करत असतील का, शेतकऱ्यासाठी कुठले ऑनलाईन वर्क फ्रॉम होम बघत असतील, हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता फक्त एकच राहिलं त्यांना, असं हंबरून हंबरडून असं मोठ्या मोठं रडणं फक्त बाकी आहे. त्यांनी करायचे तेवढे प्रयत्न करून बसलेले आहेत. आता फक्त यांचं एकच लक्ष आहे, ते म्हणजे मनपा. हे मनपा गेली की ह्यांचं सगळंच खनपा होतंय. मग पुन्हा पर्याय काय? स्वतःच्या दगड पायावरती दगड मारून नाही घेतला तर दगडावर आपला पाय आदळलाय याची जाणीव उद्धव ठाकरेंना होते मित्रांनो. ज्यावेळेस संगत चांगली असेल ना त्यावेळेस सगळं चांगलं असतंय, पण ज्यावेळेस संगत ही चुकीची झाली, संगत ही वाईट लोकांसोबत झाली तर हे असं काही भोगावं लागतंय, हे यातून स्पष्ट होतंय. आता दिशा सालियनला खरंच न्याय मिळणारच आहे आणि त्याबरोबर एवढ्या वर्षानंतर सुशांत सिंग राजपूतना सुद्धा या न्याय मिळणार आहे. पण जे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या मातोश्रीवर जे काही लोक लपून बसलेले आहेत ते सुद्धा याच्या माध्यमातून बाहेर येतील एवढीच आशा. आणि जे कालची सुनावणी होती ही सुनावणी खूप इंटरेस्टिंग होती. त्यामध्ये काही अशा घटना घडल्या, त्या घटना खूप अशा महत्त्वाच्या होत्या आणि त्या घटना ह्या प्रथमच घडल्या होत्या. फक्त या ठिकाणी त्यावेळेस जे बोलले होते अमित शहा की गद्दारांना माफी नाही, यातून खरंच दिसून येतंय गद्दाराला खरंच माफी नाही. तुमचं एकूणच मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.